हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. साक्षीची दुनिया या युट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतेय. आज माझ्यासाठी खूप महत्वाचा दिवस आहे, कारण Sakal Premier Awards दोन हजार चोवीस या सोहळ्याच्या रेड कार्पेटसाठी मी Anchoring करणार आहे. आणि याआधी मी असं कधीच केलेलं नाहीये, म्हणजे लोकल शोजना मी Anchoring केलंय, पण टेलिव्हिजनसाठी किंवा अवॉर्डसाठी मी पहिल्यांदा Anchoring करणार आहे. आणि पोटात गोळा आहे, एन्झायटी आहे, हे सगळंच आहे, पण मी तेवढी एक्सायटेड सुद्धा आहे, कारण हे फर्स्ट टाइम असणार आहे. So wish me luck guys, आणि सगळं छान होऊ देत देवाच्या कृपेने. आणि आता मी चालली आहे, सो दिवसभरातले अपडेट्स मी तुम्हाला देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा आणि प्रेम करत राहा. Love you guys.
आज दिवसाची सुरुवात इतकी छान झाली आहे ना. सकाळी लवकर उठले, आवरलं, देवपूजा झाली आणि मी गजानन महाराजांचं करते, आम्ही सगळेच आमच्या घरचे. तर ग्रंथ वाचून झाला, जपमाळ करून झाली आणि खूप छान वाटतंय. सकाळ ज्या दिवशी लवकर होते ना आणि एक नऊ साडेनऊ वाजेपर्यंत तुमची सगळी कामं आवरलेली असतात, एक वेगळीच एनर्जी असते माहिती आपल्यामध्ये. आणि मला नेहमी असं वाटतं की तुमची सकाळ लवकर व्हावी. तुमची जर बारा एक वाजता सकाळ होत असेल तर मग अख्खा दिवस असा ढिला ढिला जातो. त्यामुळे तुमची तुमचं गुड मॉर्निंग हे लवकरच झालं पाहिजे. काय वाटतं तुम्हाला, तुमचं याबद्दल काय म्हणणं आहे? हा ठीक आहे, एखाद दिवशी खूपच लेट झालाय आदल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी सुट्टीच आहे किंवा दमलोय तर गोष्ट वेगळी आहे, पण रोज रोज नाही हे करून चालणार. तुमचं रुटीन फिक्स असलं पाहिजे. सहा ते आठ मध्ये तुम्ही उठले पाहिजेत, हा ना. ठाण्यात एंटर केलंय, नाश्ता केला नव्हता त्यामुळे खूप भूक लागली आहे. सीएनजी भरला, मला असं झालेलं आता गॅस संपलाय म्हणजे गाडी जाईल की नाही पुढे, कारण सीएनजी पेट्रोल दोन्ही नव्हतं. आणि आता इथे नाश्ता करायला थांबलीये, ऑमलेट आणि कॉफी दादा बनवतायत. Thank you दादा. दादांना आवडलं नाही वाटतं मी त्यांचा व्हिडिओ केलेला, चिडलेत. <laughs> गरमागरम ऑमलेट आणि पाव, वाव. हम्म मला ना असं स्ट्रीट शॉप्स जी असतात ना तिथलं खायला खूप आवडतं, म्हणजे रेस्टॉरंट आणि हॉटेल्सपेक्षा असं जे रस्त्यावर जे गाड्या टाकून असतात ना त्यांच्याकडचं खाणं खूप आवडतं मला, भारी वाटतं खायला.
मी वेळेत पोचले होते त्यामुळे माझी सगळी आवराआवर वेळेत होत होती, कारण माझ्यामुळे कुणालाही उशीर झालेला किंवा माझ्यामुळे कुणाचंही नुकसान झालेलं मला अजिबात आवडत नाही. त्यामुळे सगळ्या गोष्टी मी वेळेत करण्याचा प्रयत्न करत असते.
ताईचं असं ठरलं की आपण मस्तपैकी टॉंग करूया, त्यामुळे ताई टॉंग करतेय मिडल पार्टिशन करून, कारण तिचं असं म्हणणं आहे की मिडल पार्टिशनमध्ये टॉंग तुला चांगले वाटतील.
येस, let's see कशी दिसतीये मी. अच्छा लगेगा ना दीदी?
बहुत.
मन लावून करते. Sakal Premier Award दोन हजार चोवीसच्या आपल्या या दिमागदार सोहळ्यात <laughs> असं म्हणायचंय. खरंच यार पोटात गोळा आहे माझ्या, सिरियसली. चांगलं व्हायला पाहिजे गाईज. हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी SAKSHEE MAHESH GANDHI तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतेय पीएनजी ज्वेलर्स प्रस्तुत नाही चुकलं. हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी SAKSHEE MAHESH GANDHI तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतेय पीएनजी ज्वेलर्स लिमिटेड प्रस्तुत Sakal Premier Awards दोन हजार चोवीसच्या या ग्लॅमरस रेड कार्पेटवर. असं करायचं आहे मला. देवा वाचव रे. ट्रेलर जर इतका भन्नाट झाला असेल तर सिनेमा ब्लॉकबस्टर होणारच. रेड कार्पेटवर सगळ्या कलाकारांची एंट्री झाली आहे, मंच सुद्धा सजलाय, ट्रॉफी सुद्धा वाट बघतीये. आता फक्त तुम्ही सीट बेल्ट बांधा, कारण मनोरंजनाची ही गाडी सुसाट सुटणार आहे. सुरू होतोय दिमाखदार बहारदार सोहळा पीएनजी ज्वेलर्स लिमिटेड पासून. पीएनजी पासून घेऊ.
ॲक्शन.
सुरू होतोय दिमाखदार बहारदार सोहळा पीएनजी ज्वेलर्स लिमिटेड प्रस्तुत Sakal Premier Award दोन हजार चोवीस. ब्रॉडकास्ट पार्टनर आहेत आपली सन मराठी वाहिनी, O T T partner Planet Marathi, Bright Out Media, Bright Out Door Media Limited ना,
पीछे जा, पीछे जा, पीछे जा.
नाही म्हणजे मला चालेल, पण वेळ लागला तर मी पुढच्या कलाकारांशी बोलू शकत नाही ना, त्यामुळे आत्ता आपण घेऊया एक छोटूसा ब्रेक. तुम्ही पाहत राहा पीएनजी ज्वेलर्स लिमिटेड प्रस्तुत Sakal Premier Award दोन हजार चोवीस.
महाराष्ट्रभर बघणाऱ्या प्रेक्षकांसाठी आहे आमचा नवीन चित्रपट अल्याड पल्याड जस्ट रिलीज होतोय चौदा तारखेला, चौदा जूनला. आणि त्याच्यामधलं भन्नाटचं गाणं आहे रांगडा नाच. आणि मला खूप आनंद होतो सांगताना की लोकांनी डोक्यावरती घेतलेलं आहे गाणं आणि स्वतःही रांगडे नाचायला लागले.
क्या बात है.
So thank you so much. आणि बघूया आता कसा परफॉर्मन्स होतो.
येस, मी तुला तेच विचारणार होते की कसं वाटलं तुला या चित्रपटात डान्स करून?
डान्स करणं it's like my blood, जसं मला आवडतो, माझा श्वास आहे.
हो हो हो.
पण गंमत म्हणजे काय माहिती आहे का, एखाद्या हॉरर चित्रपटामध्ये काही असं गाणं असणं ही वेगळी गोष्ट आहे. कारण आपण खूप साऱ्या जॉनरची मूवी बघतो, पण त्याच्यामध्ये असं काही गाणं नसतं. म्हणजे मी पण कन्फ्यूज झाले होते की माणूस येणार का हॉरर.
तर आपण सन मराठीवर काम करतो आणि सन म्हणजे सूर्य, बरोबर? तर सूर्याची पाच नावं तुम्हाला पटापट सांगायची.
मला दोन माहिती, भास्कर आणि दिनकर.
हा, ओके, करेक्ट आहे.
मित्रांचीच नावं सांगतो.
बरं, किरण नाहीये, किरण नाहीये.
येते सूर्यातलं पण ते
रवी करेक्ट आहे. दिनकर, भास्कर, रवी बरोबर.
आठवत होती.
हा हा.
बरं चला, चांगला प्रयत्न आहे. ओके, मी सांगते. दिनकर, भास्कर, रवी, अरुण, हा आदित्य, दिवाकर. नाही नाही, thank you very much, thank you thank you thank you. या ओके. अशी एव्हरग्रीन अभिनेत्री छाया ताई, छाया कदम आपल्या बरोबर आहे. ताई काय गोड दिसतीयस, कशी आहेस आणि तू?
मस्त. तू मला बोलतेस आणि तुझं काय? गोड दिसतेस.
आणि कसं वाटतंय तुला इथे येऊन?
मस्त. सगळी आल्या आल्या आपली आपली माणसं भेटतायत, दिसतायत, बोलतायत.
क्या बात. आणि तुला आवडतं अवॉर्ड नाही यायला?
अ,
मला माहिती आहे.
नाही, अवॉर्ड्सला येण्यापेक्षा आपली माणसं भेटतायत ना, त्यासाठी यायला.
सो आपण पटकन एक रॅपिड फायर खेळूया. आपण लहानपणापासून ऐकत आलोय, सिनेमामध्ये पाहत आलोय, जो कहूंगा सच कहूंगा, सच के सिवा कुछ और नहीं कहूंगा. आता सेम आपल्याला करायचंय, फक्त आपल्याला आता एक अशी शपथ घ्यायची आहे की जे सांगेन ते खोटं सांगेन, खरं सांगणार नाही. जे प्रश्न विचारेन त्याचं खोटं उत्तर द्यायचं.
खोटं उत्तर दे.
हो, आधी शपथ घे, जे सांगेन ते खोटं सांगेन.
माझ्यासाठी हे सोपं आहे, कारण मी खोटंच बोलते. <laughs> जे सांगेन ते खोटं सांगेन, खरं सांगणार नाही.
वा, खोटं सांगेन, येस, खरं सांगणार नाही. येस. पहिला प्रश्न, तुझं नाव काय? श्वेता ताई. ताई कशी आहेस? मस्त. कशी दिसते? खूप सुंदर दिसतेस. कशी छान आहे. तुला फोटोज दाखवणार आहे फिल्मचे, तर त्यामध्ये तू डायलॉग ओळखायचा.
बापरे,
येस. <laughs> सो पहिला फोटो,
हे दिलीप काका आहेत. नाही, पास पास, मला सांग का.
फिल्म ओळख.
हा, अ, ही महेशजींची फिल्म आहे.
हो.
नाही, नाही, कुठली महेश झपाटलेला.
नाही नाही,
हरले मी. कुठली फिल्म आहे?
पछाडलेला.
सॉरी.
बरं बरं, डायलॉग डायलॉग.
हा, डायलॉग नाही मी.
डोळे बघ, डोळे बघ. ओके,
ही चिमुकली अ, कुठली आहे बाई? अ, ही अ, एलिझाबेथ एकादशी.
करेक्ट. डायलॉग
बांगड्या. येस, बांगड्या घ्या बांगड्या.
येत आहे, येत आहे. सतत बोलतीये मी, सतत, पण बोलतच राहावं लागणार आहे. हो ना रोहन?
हो.
आणि अदा की अदा, म्हणजे अदा शर्मा सुद्धा आली होती आणि ती इतकी सुंदर आणि इतकं गोड मराठी बोलते. रौनक ॲडव्हर्टायझिंग आणि bright out door door media limited. इतकी बेकार थकली आहे ना, मी सांगूही शकत नाहीये. म्हणजे मी देवाला सांगितलंय फक्त मला गाडी चालवू देत व्यवस्थित. इतकी थकले, इतकी, इतके पाय दुखतायत, चालवता सुद्धा येत नाही या गाडी. पण मजा आली, खूपच मजा आली. म्हणजे मी फर्स्ट टाइम करणार होते Anchoring आणि मी म्हणाले ना माझ्या पोटात गोळा आलाय आणि एन्झायटी वगैरे सगळं, पण काही नाही यार, ते होऊन गेलं आणि ती मुवमेंट असते आणि ते सगळं होऊन जातं. खूप मोठमोठ्या कलाकारांचे इंटरव्ह्यूज घ्यायला मिळाले. छायाताई, छाया कदम, समित कक्कड, बरेच कोण कोण होते. अदा शर्मा आली होती, आपल्या सगळ्यांनाच आवडते ना अदा शर्मा, ती आली होती. मराठीचे सगळे कलाकार, सोनालीताई, सोनाली कुलकर्णी, वर्षाताई म्हणजेच वर्षा उसगावकर, बरेच कलाकार होते आणि खूपच भारी वाटलं यार मला सिरियसली. आता जाते घरी. <laughs>
तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला हे मला नक्की सांगा आणि आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. असंच प्रेम करत राहा. आणखी नवीन नवीन कॉन्टेंट घेऊन येईनच. तोपर्यंत बाय बाय.